शिवजयंती उत्सवानिमित्त अंबड पोलीस स्टेशन येथे शांतता समितीचे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. नवीन Nashik सिडको परिसरातील सर्वपक्षीय, सर्वधर्मीय शिवजन्म उत्सव समितीचे पदाधिकारी व सदस्य यांनी मनोगत व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची ओळख नवीन पिढीला होण्यासाठी चित्रफितीद्वारे प्रबोधनात्मक कार्यक्रम घेण्यात येणार आहे. मंडळाच्या वतीने या सणाला कोणतेही गालबोट लागणार नाही याची ग्वाही देण्यात आली. सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी मार्गदर्शनपर सूचना केल्या. 12वीची परीक्षा सुरू आहे तरी विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी कोणतेही प्रकारचे त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. 12वीची बोर्डाची परीक्षा आहे, विद्यार्थ्यांचे भविष्य त्यावर अवलंबून असते, त्यामुळे याची दक्षता घ्यावी. तसेच महिला वर्गांनी गर्दीच्या ठिकाणी आपले दागिने घालून जाऊ नये, दागिने जवळ असल्यास त्याची खबरदारी घेणे. गुंड प्रवृत्तीच्या मुलांकडून महिलांना छेडछाड होणार नाही याची कार्यकर्त्यांनी काळजी घ्यावी. तसेच मद्य पिऊन कोणी त्या ठिकाणी आल्यास त्यांना बाजूला घेऊन पोलिसांच्या हवाली करणे आदी सूचना करण्यात आल्या. बैठकीस पोलीस उपायुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
दागिने घालून फिरू नका, <laughs> माहिती आहे. हा, प्रशासनाने लगेच सांगून दिलं काय विषय. काय होतं की किती आपण दक्षता बाळगली विनाकारण सोनं आता खूप महाग झालं ना. हा हा हे सांगितलं आता 1 लाख रुपयाला, तर ते आपल्याला असं ते चेन स्नॅचिंग हे ते परवडणारं नाही. त्याच्यामुळे दागिन्यांचं प्रदर्शन आपण टाळावं. बाकी महिला वर्गाला सुद्धा कसली अडचण आपण येऊ देणार नाही, तेवढा बंदोबस्त आपण ठेवणार आहे. कुठल्याही प्रकारची छेडछाड यात होणार नाही, छेडखानी होणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे कार्यकर्त्यांकडून. तरी कोणी समाजकंटक असा असेल तिथे आलेला तरी पोलिसांच्या वतीने मी ही गॅरंटी देतो की असला काही प्रकार आपण तिथे काही होऊ देणार नाही. आता मुकेशने एक प्रश्न मांडला, साहेबांनी उत्तर दिलं, पण मुकेशच्या प्रश्नावर मॅडमनेच सांगितलंय. बघा काय आहे की 12वीच्या परीक्षा जे होते हिंदवी स्वराज्य सगळे जनतेसाठी होते, तर आपल्याला आधी जनतेचा विचार केला पाहिजे. आणि खरोखर खूप आम्हाला कॉल येतात आत्ता पण, आणि त्या कॉलमध्ये हेच असतं की मुलांच्या परीक्षा चालू आहेत, इथला स्पीकर बंद, तिथं हळदीचा कार्यक्रम आहे, रात्री वाजतंय, हे वाजतंय. त्या दृष्टीने मला सर्वांना विनंती आहे की आपण खरोखर त्यांचा विचार करावा. 12वीची परीक्षा ही खरोखर खूप महत्त्वाची आहे आणि त्यातला एक दिवस म्हटला तरी तो पेपरचे दिवस आहेत आता, की असं नाही जून जुलैमधला आहे एक दिवस, आता डायरेक्ट पेपर असतो, दुसऱ्या दिवशी पेपर असतो, पेपर सुरू झालेले आहे. तर त्या दृष्टीने कोणत्याही विद्यार्थ्याला त्रास होणार नाही किमान एवढा आपण बाळगा. शेवटी पहा, कायदे जनतेसाठी आहेत. कायदे हे काय फक्त काय पोलीस स्टेशनला कागदोपत्र का दृष्टीने जे जे काय आपण स्टेज उभारलो ते व्यवस्थित करा. कोणताही अपघात आपल्याला तिथे नकोय, मग तो इलेक्ट्रिसिटीचा नकोय किंवा स्टेज कोसळणे असला काही प्रकार नकोय. बऱ्याचदा काय होतंय, ते लाईट फिटिंग असते, ते कोणीतरी आपण आणतो इलेक्ट्रिशियन सोडून, प्रत्येकजण करतो आणि ते व्यवस्थित न केल्यामुळं कधीतरी आग लागणे, कोणाला तरी लहान मुलाला खेळताना तिथे आसपास करंट लागणे अशा परिस्थिती होतात. एखाद्या फायर एक्सटिंग्विशर त्या ठिकाणी आपण ठेवलं तर बरं होईल. ते कुठेही भेटतं, काय फारसं महागडं नसतं, ते रेंटने पण भेटतं. काय असतं, आपण आरती वगैरे करतो ते तिथंच ठेवतो, बरंचसं कापडाचं शोकाम असतं आणि त्यातून मग लक्ष नसल्यामुळं आग लागणे वगैरे असे प्रकार होतात. ते घडू देऊ नये याच्यासाठी जवळ हाताला येईल असं एखाद दुसरं फायर एक्सटिंग्विशर असलं तर आपल्याला तातडीने असे जे काही दुर्घटना आहेत त्या आपल्याला रोखता येतील.
जे लोक शिवाजी महाराजांना आपले आशास्थान श्रद्धास्थान मानतात अशा लोकांपर्यंत जयंती साजरी कशी करणार याबाबत माहिती पुरवली आणि निश्चितच सर्व लोकांनी उत्स्फूर्त असा प्रसाद दिला आहे आणि चांगल्या प्रकारची वर्गणी जमा झाली आहे. वर्गणीकरिता पदाधिकाऱ्यांनी कुणाला दडपण केलं नाही, कुणाला बळजबरी केली नाही, कुणाला धमकी दिली नाही. आजपर्यंत इतिहास आहे साहेब, या ठिकाणी पदाधिकारी कोणालाच जबरदस्ती करत नाही आणि सर्व लोक उत्स्फूर्तपणे प्रसाद देतात. अंदाजे 10 लाखाच्या आसपास साहेब वर्गणी जमा झाली आहे. अजून थोडीफार काही गरज आहे. मी आपल्या माध्यमातून विनंती करतो, ज्या ज्या लोकांपर्यंत समिती किंवा पदाधिकारी पोहोचत असतील आणि ज्या लोकांना शक्य असेल अशा लोकांनी समितीला सर्व हाताने मदत करा.
काही थोडे लांब राहतात, त्यामुळे आपल्या सोयीनुसार ते मार्गस्थ झालेले आहेत, येतील, काही हरकत नाही. तर थोडक्यामध्ये आपल्याकडे सिडको हा जो भाग आहे, तर इथं शिवप्रेमींची संख्या ही 200% आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या जल्लोषाला कुठेही बाधा येऊ नये म्हणून पोलीस खात्याने काय करायला पाहिजे, लोकांच्या काय अपेक्षा आहेत आणि आम्ही कशा प्रकारे तुमच्यासोबत तो सण साजरा करताना बंदोबस्त केला पाहिजे. तर या ठिकाणी आपण हा सर्व कार्यकर्त्यांकरता शांतता कमिटीचे लोक आणि जे कायदा सुव्यवस्था राखण्याकरता पोलिसांना मदत करतात अशा सुजाण जागरूक नागरिकांकरता आपण ही आजची मीटिंग ठेवलेली आहे. तर आपण मोठ्या संख्येने आपण हजर आहात. आपल्या बी काही सूचना असतील त्या जरूर आपण द्यायच्या आहेत, जेणेकरून आम्हाला सुधारणा करता येईल त्याच्यामध्ये. तर यामध्ये आपण कार्यक्रमाची रूपरेषा अशी आजची की सुरुवातीला आपण
Vedhnews साठी प्रतिनिधी चंदन खरे, Nashik.